तुमचं नाव काय दादा?
माझं नाव विजय अशोक पाटील. नमस्कार, माझे नाव विजय अशोक पाटील. मी एक एकरला पहिले अगोदर पेरायचो ना, रासायनिक खत वापरायचो आणि तेव्हा मला फक्त सात किंवा पाच सात क्विंटल गहू यायच्या.
एक एकरला
आता मी आपलं कंपनीचं भूवस्त्र वापरलं ना सर, तर मला एकरला सोळा क्विंटल गहू आलेला आहे.
भूवस्त्र
आणि एकदम चकाकी चकाकी पण आहे आणि एकदम क्वालिटी पण आहे त्याला.
वर वरती टाक.
एकदम भारी गहू आलेला आहे.
हे बघा, सरांनी त्यांच्या एका एकरसाठी आपले वन फोर सेवन गव्हाची पेरणी केलेली होती. तर गव्हाला आज पेरणी करण्याच्या वेळेस सरांनी भूअस्त्र फक्त टाकलेलं आहे आणि भूअस्त्रानंतर त्यांनी कुठलंच केमी रासायनिक वगैरे कुठलंच वापरलेलं नाही आहे.
हो.
पण आज सरांना एका एकरमध्ये पंधरा क्विंटल कापूस झालेला आहे, पंधरा क्विंटल
सोळा.
गहू गहू
सॉरी पंधरा क्विंटल गहू झालेला आहे.
गहू गहू
वन वन फोर सेवन.
वन फोर सेवन तो पण गव्हाची चकाकी पण एकदम छान आहे. गहूची क्वालिटी पण खूप सुंदर क्वालिटीचा गहू काढलेला आहे. आणि विशेष म्हणजे सरांनी याच शेतामध्ये एक दोन वर्षापूर्वी जो गहू घेतलेला होता त्याच्यामध्ये फक्त त्यांना पाच ते सहा क्विंटल गहू व्हायचा, पण यावर्षी डायरेक्ट दुप्पट रिझल्ट काढलेला आहे.
दुप्पट दुप्पट उत्पन्न आलेलं आहे यावर्षी.
सर, तुम्ही मा दुसऱ्या अजून शेतामध्ये गहू टाकलेला होता ना, त्याचं उत्पन्न कसं आलं?
हो. दुसऱ्या शेतामध्ये फार कमी उत्पन्न आलं आम्हाला.
किती एकर होता तो?
तिथं तीन एकरला फक्त बावीस क्विंटल आला आणि इथं एक एकरला पंधरा सोळा क्विंटल गहू आला.
किती? बावीस क्विंटल. अच्छा अच्छा, पंधरा सोळा. बघा, सरांच्या शेतामध्ये सरांनी इतकं जबरदस्त फक्त भूअस्त्राचा रिझल्ट काढलेला आहे हा. बाकी तर ग्रो मॅजिक वगैरे त्यांनी अजून यूज पण केलेलं नव्हतं.
हम्म.
असे आपले एक इंडिया अग्रोचे खूप चांगले प्रॉडक्टचा रिझल्ट आपण प्रत्येक ठिकाणी आपण काढतोय. जय इंडिया अग्रो, जय माय लाईफस्टाईल.
जय महाराष्ट्र.